लाडकी बहीण योजनेची ताजी खुशखबर, जी प्रत्येक घरात आनंद आणणार आहे. एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक मिनिटात नवी माहिती उलगडणार आहे. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना खूपच महत्त्वाची आहे. ज्या महिलांना ऑगस्ट 2025चा हप्ता आलेला नाही त्यांनी चिंता करण्याची काहीही गरज नाही, कारण ज्या महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 10 तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. सध्या सर्व लाभार्थी बहिणींचे लक्ष ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यावर केंद्रित होते, पण हा हप्ता काही महिलांना मिळाला तर काहींना मिळालाच नाही. ज्यांना मिळाला नाही त्या पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात एकत्रित 3000 रुपये मिळणार आहे असे सरकारने सांगितलेले आहे.
ऑगस्ट महिना संपला.
त्यामुळे महिलांची चिंता वाढली होती, पण पात्र महिलांना चिंता करण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला सप्टेंबर महिन्यात 3000 रुपये मिळणार आहे. या योजनेद्वारे लाखो महिला अपात्र ठरलेल्या आहे. यामुळे पात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्यास वेळ लागत आहे. त्यामुळे पात्र लाडक्या बहिणींच्या हप्त्यावर कोणताही परिणाम होणार नाही. सरकार लवकरात लवकर पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पैसे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी प्रक्रिया अत्यंत गरजेची आहे. ही प्रक्रिया आता प्रत्येक लाभार्थ्याला अनिवार्य आहे. अधिकृत लाभ रोखता येऊ शकतो. पुणे जिल्ह्यात 54 महिला अपात्र राहून लाभ घेतल्याचे उघड. त्यांच्या विरोधात कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. त्यांना या योजनेचा लाभ परत मिळू शकत नाही. म्हणून या योजनेच्या अटीचे पालन करणे आवश्यक आहे आणि ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजेच या योजनेतून खऱ्या पात्र बहिणींनाच लाभ मिळणार आहे. तुम्हाला जर या योजनेत पात्र राहायचं असेल तर ई-केवायसी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. सरकारची एक महत्त्वाची घोषणा, ती म्हणजेच 1 करोड लखपती दिदी निर्माण करण्याच्या म्हणजेच अशा महिलांना प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट आहे ज्या स्वयंरोजगारातून वार्षिक 1 लाख रुपयापेक्षा जास्त कमवतात. योजना अधिक प्रभावी करण्याचा प्रयत्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले की मागील वर्षात 25 लाख लखपती दिदी स्थापन करण्यात आल्या होत्या आणि यावर्षी सुद्धा 25 लाख लखपती दिदी बनवायच्या आहे. म्हणजेच एकूण 1 करोड लखपती दिदी हा महत्त्वाचा उद्देश आहे. ही सर्व लाडकी बहीण योजनेद्वारे चालत आहे. लाडकी बहीण योजनेतून एका बहिणीला वर्षभर 18,000 रुपये मिळत होते, पण आता पुढच्या वर्षीपासून तीच रक्कम 25,200 रुपये होणार आहे. म्हणजेच ही रक्कम दरवर्षी वाढण्याची खुशखबर असणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास 1 कोटी 60 लाख बहिणींना आधीच या योजनेचा लाभ मिळालेला आहे.
तसेच या योजनेतून महिलांना व्यवसायासाठी 1 लाख रुपयापर्यंत कर्ज सुद्धा सरकारने उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. 1 करोड लखपती दिदी बनण्याचा हा महत्त्वाचा उद्देश आहे. हे सर्व लाडकी बहीण योजनेद्वारे चालत आहे. या योजनेची सध्या सरकारच्या निर्णयावरून पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमुळे ज्या महिला या योजनेत खरोखरच पात्र आहे त्यांना लाभ मिळणार आहे. अशाच प्रकारे नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.